काय सांगाल, चिंचवडगाव या ठिकाणी तुम्ही इच्छुक आहात, प्रचार देखील सुरू करण्यात आलेला आहे. एकंदरीत थोडक्यात तुमचा परिचय आणि सामाजिक कार्याची.
मी विजय हनुमंत गावडे, भारत केसरी खेळाडू आहे, राष्ट्रीय खेळाडू आहे. तर आज चिंचवड गावामध्ये नागरिक समस्या नागरिक समस्या झालं तर खूप आहेत, पण त्यातल्या महत्त्वाच्या ज्या आहेत ते आपलं मोरया गोसावी म्हणजे एक आपलं अख्ख्या पिंपरी चिंचवड शहराचं नाक आणि आपलं श्रद्धास्थान आहे सर्वांचं. मोरया गोसावींच्या पवित्र याने पुण्य झालेल्या पुण्यभूमीमध्ये आपण राहतो, तर तिथं दर्शनाला आलेल्या लोकांची पार्किंग व्यवस्थाचा मेन प्रश्न आहे, तो प्रश्न झाला. परत नागरिकांना आता आपली जी चिंचवडची डेव्हलपमेंट आहे ही एकोणीसशे शहाऐंशी सालची डेव्हलपमेंट आहे, तर ते डेव्हलपमेंटमुळं आता दोन हजार पंचवीसमध्ये आपण पंचवीस संपलं, सव्वीसमध्ये जातो आहे. तर सव्वीसमध्ये जाताना ज्या तीस चाळीस वर्षापूर्वीच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या प्लॅन पास झालेल्या बिल्डिंग होत्या तेव्हा, पण आज ब्ल्यू लाईन पडल्यामुळं त्या बिल्डिंगांना रिडेव्हलपमेंटसाठी देता येत नाही आहे, रिनोव्हेशन करता येत नाही आहे. ही आमच्या चिंचवडमधील नागरिकांची खूप मोठी समस्या आहे. तर मला आज बी जे पी पक्षामधनं पालिकेत जाण्याची, सभागृहात जाण्याची संधी मिळाली तर मी नक्कीच आपले आमदार असतील शंकरभाऊ जगताप, प्रशासन असेल, यांच्या मागे पाठपुरावा करून ह्या नागरी समस्या सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. कारण की ही समस्या खूप मोठी आहे आणि या समस्येमुळं जे आत्ताचे कोण होते त्यांनी किती पाठपुरावा केला केला नाही हे मला माहीत नाही, पण मला संधी दिली चिंचवडकरांनी तर मी चिंचवडकरांच्या सेवेसाठी कायम सज्ज असेल.
हो, ज्या वेळेला भाजी मंडईची स्थापना झाली त्यावेळची लोकसंख्या खूप कमी होती, आताची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. भाजी मंडईचा परिसर देखील खूप कमी पडतो आणि वाहतुकीला त्या ठिकाणी देखील वाहतुकीला सामोरं जावं लागतं.
आता ती एकोणीसशे शहाऐंशीच्या डेव्हलपमेंटची भाजी मंडई आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली जेव्हा पालिका पहिल्यांदा आपली झाली, महानगरपालिका झाली, त्यावेळेस ती भाजी मंडई झाली होती. तुम्ही म्हणता तसं त्यावेळेस लोकसंख्या कमी होती, पण आज आपल्या चिंचवडची लोकसंख्या झपाट्याने वाढती. तर ती वाढत असताना आजपर्यंत महानगरपालिकेत पाठपुरावा करून मोठी मंडईचं गरज होती सर्व नागरिकांसाठी, पण ती आजपर्यंत झाली नाही. पण ज्यावेळेस मला संधी मिळेल, ज्यावेळेस मी जाईल सभागृहात, मला संधी मिळाली तर त्या संधीचं नक्की सोनं करेन आणि चिंचवडकरांसाठी एक सुसज्ज अशी भाजी मंडई, पार्किंग व्यवस्था जशी पुण्यात आहे तशी मी करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन.
चिंचवडमधील मतदारांना काय आवाहन करा?
चिंचवडमधील मतदारांना आव्हान हेच करेल की आजपर्यंत तुम्ही बऱ्याच वेगवेगळ्या लोकांना संधी देत आलेली आहेत. आज केंद्रातनं नरेंद्र मोदी साहेब असतील, तरुणांना संधी देत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र भाऊ पण तरुणांना संधी देत आहेत. आणि आज आपण विचार केला तर आज मी एक तरुण आहे, तर आज तरुण म्हणून नागरिकांना आव्हान करतो की तरुणांमध्ये समाजसेवा करण्याची, झपाट्याने पळण्याची क्षमता खूप असते आणि मी तर एक खेळाडू आहे, त्याच्यामुळं मला माहिती आहे की समस्या सोडवण्यासाठी किती झगडावं लागतं. त्याच्यामुळं त्या समस्या झोगडवणे सोडवण्याची ताकद माझ्यामध्ये आहे आणि मी ते शंभर टक्के प्रशासनाच्या आणि आमदार शंकरभाऊ जगतापांच्या मागे लागून ते पाठपुरावा करून मी शंभर टक्के आपल्या चिंचवडकरांसाठी नवीन भाजी मंडई सुसज्ज करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करेन.
हो, तुम्हाला वाटते भारतीय जनता पार्टीमध्ये खेळवा खेळाडू असतील, तरुण असतील, तुम्हाला उमेदवारी देऊन नक्कीच तुमच्यावर न्याय होईल आणि तुम्ही सभागृहामध्ये उमेदवार म्हणून जाल?
शंभर टक्के, कारण की आज आपण पाहिलं तर बी जे पीमध्ये वकील असतील, डॉक्टर असतील, सर्वांना संधी मिळते. आणि आज मी एक खेळाडू आणि मी खेळाडू म्हणजे भारत केसरी आहे. आपल्या महाराष्ट्राला छत्तीस वर्षापूर्वी, आता छत्तीस नाही, सेहेचाळीस वर्षापूर्वी किताब मिळाला होता, तेव्हा मी छत्तीस वर्षानंतर दुसऱ्यांदा महाराष्ट्राला भारत केसरी किताब मिळवून दिला. त्याच्यामुळं मी एक तरुण आहे आणि भाजप पक्षासाठी माझ्यासारख्या तरुणाला संधी दिली तर मी पक्षवाढीसाठी युवा संघटन खूप चांगलं करू शकतो. आणि सर्व युवा मित्र चिंचवड गावातले सर्व मंडळाचे युवा मित्र माझ्याबरोबर आहेत आणि कार्यकर्ता कोणच नाही, सगळे माझ्या जीवाभावाचे मित्र आहेत. त्याच्यामुळं मला जर संधी मिळाली तर सगळ्यांच्यात एक उत्सवाचं वातावरण निर्माण होईल.